समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
अंकलखोप पेट्रोल पंपाजवळ दोन चार चाकी वाहनांची समोरासमोर धडक होऊन एक जण गंभीर तर एक किरकोळ जखमी झाला असून भिलवडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की भिलवडी आष्टा मार्गावर शुक्रवार दिनांक सतरा मे रोजी रात्री आठच्या सुमारास अंकलखोप पेट्रोल पंपाजवळ बागनीहून भिलवडीच्या दिशेने जाणारा छोटा हत्ती क्रमांक एम एच शून्य नऊ बी सी अठ्ठ्याण्णव बासष्ट व अंकलखोप येथील म्हसोबा यात्रा करून कोल्हापूरकडे जाणारी इनोव्हा गाडी क्रमांक एम एच शून्य चार एफ एफ तेरा अकरा या दोन चार चाकींची समोरासमोर धडक झालेल्या अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी झाला असून एक जण किरकोळ जखमी झाला आहे. दोन्ही गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. इनोव्हामध्ये चार लहान मुलांसह नऊ जण तर छोटा हत्तीमध्ये चालकासह तिघे जण असल्याची माहिती मिळते आहे. जखमीला सांगलीकडे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. भिलवडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.